राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर vote chori चा गंभीर आरोप केल्यानंतर आता हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतच चाललाय. भाजप आमदारांच्या मतदारसंघांमध्ये मोठी फेरफार झाल्याचा आरोप rahul Gandhi आणि विरोधी पक्षांचे नेते करतायत. मात्र आता भाजपनंही पलटवार करताना काँग्रेसच्या माजी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. नेमकं हे प्रकरण काय ते पाहूयात. काँग्रेसचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या कराड दक्षिण मतदारसंघामध्ये बोगस मतदानाचा गंभीर आरोप आता करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे त्यांना हरवणारे भाजपचे आमदार अतुल भोसलेंच्या पदाधिकाऱ्यांनीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन हा आरोप केलाय. पहिला आरोप आहे prithviraj chavan यांच्या कुटुंबातील 9 जणांची 2 किंवा 3 वेळा मतदार यादीत नावं असल्याचा. यामध्ये चव्हाणांचे भाऊ, पुतणे, वहिनी यांच्यासह इतर कुटुंबियांचा समावेश असल्याचा भाजपचा दावा आहे. अशीच बोगस मतदार नोंदणी करून चव्हाणांनी 2014 आणि 2019 निवडणूक जिंकल्याचा घणाघातही भाजपनं केलाय.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनी परवा प्रेसमध्ये सांगितलं की आम्ही साधारण 100 गावचा सर्वे केला आहे आणि त्यामध्ये अनेक दुबार नावं आहेत. त्यानंतर आम्हीसुद्धा काही गावचा सर्वे करायला सुरुवात केली आणि आमच्या असं लक्षात आलं, अतिशय गंभीर बाब या ठिकाणी लक्षात आली. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan साहेब यांच्या कराड येथील निवासस्थानावरती साधारण 15 लोकांची मतदार नोंदणी आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या मतापैकी 9 मतदार हे त्यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत. यांची अनेक ठिकाणी 2 ठिकाणी, काहींची 3 ठिकाणी त्यांची नावं त्या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली आहेत. आणि यामध्ये ते नावं त्यांनी हे ॲड करत असताना त्यामध्ये काही संख्यात्मक थोडासा बदल, पत्त्यामध्ये बदल असा वापर करून त्या ठिकाणी त्यांनी राजकीय फायदा घेण्यासाठी या कार्यक्रम त्यांनी केलेला आहे असं आम्हाला वाटतंय. आणि यामधील गंभीर बाब, इंद्रजीत पंजाबराव चव्हाण हे गेले 2-3 निवडणुकामध्ये आदरणीय prithviraj chavan साहेबांचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा व्यक्तीचं सुद्धा मतदान 3 ठिकाणी आहे.
या प्रकरणानंतर खरे vote chor कोण हे स्पष्ट झालंय असा टोला लगावत मुख्यमंत्री फडणवीसांनी राहुल गांधींवर पलटवार केलाय.
ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे vote chor कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी vote chori करतायत हे लक्षात आलेलं आहे आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे.
यानंतर पृथ्वीराज चव्हाणांचे पुतणे indrajeet chavan यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रत्युत्तर दिलंय. पृथ्वीराज बाबांचं नाव घेऊन भाजपला आपलं काही काळंबेरं दडवायचंय का, अशी शंका त्यांनी व्यक्त केली आहे. भाजप नेत्यांनी आमच्यावरचे आरोप 8 दिवसात सिद्ध करावेत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. आमदार अतुल भोसलेंचेच पीए फतेसिंह सरनोबत आणि अमोल पाटील यांची 2 मतदारसंघांमध्ये नावे असल्याचा आरोपही आता काँग्रेस करतोय.
काय आहे, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव म्हटलं की देशभर लगेच बातमी होते. हे मोठं नाव घ्यायचं आणि आपली मोठी चोरी पचवायची, चोराच्या उलट्या बोंबा. स्पष्ट धादांतपणे खोटं आहे. आणि काही जर याच्यात वेगळं निघालं तर काही जे असेल ते कायद्यानं होईल, ते सगळं समक्ष आम्ही सगळे समोरे जायला तयार आहे. मी, माझे वडील गोवा मुक्ती स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यामुळं स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा जपणारा मी आहे. त्यामुळं अशा कुठल्याही गोष्टीला आम्ही कधीही खतपाणी घालणार नाही. आणि ठीक आहे, त्यांनी जो एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे हा सगळा खटाटोप करण्याचा, आणि मी जे काय आत्ता बोललो त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. आया स्मृती पवारनगर येथे वास्तव्यास असताना माझ्याकडं सातबारा आहे तिथला. त्याच्यानंतर आत्ता सध्या जिथं राहतोय तिथं माझं आधार कार्ड आहे. या सर्व गोष्टी आपणाला देऊ शकतो. आणि डबल मतदान कधीच केलेलं नाही आहे. जे काय असेल ते आम्ही सध्या मलकापूरमध्ये वास्तव्यास आहे, मलकापूरमध्येच आम्ही मतदान करतोय.
Election commission आणि राहुल गांधींमधील या कडव्या संघर्षानंतर आता भाजपनंही आक्रमक पवित्रा घेतलाय. मात्र भाजप असो की काँग्रेस, या मतदारसंघातील घोळाचं सत्य समोर येणार का, हाच प्रश्न प्रामाणिक मतदारांना पडलाय. सकलेन मुलाणी, Mumbai Tak, सातारा.